नको ती कशी काय?
कारण जागा ही नाही.
हो. ओ, हीच ती जागा मला माहीत आहे, हीच ती जागा.
हीच ती जागा म्हणजे इथं मी आलो होतो काय?
तसं नव्हे हो, तुमच्या माझ्या मिलनाची.
मग चुप! आम्ही प्रथमच दगडबंद झालो, त्यासाठी सांगतो.
असं काय म्हणता? हो, ऐका ना, ऐका ना माझं, एकदा तरी माझं ऐकून घ्या ना.
काय झालं? काय काय का तुझा?
हे तुमचं माझं प्रेम आहे ना हो. तू माझा रे सजना, मी तुझी रे सजनी, तुझ्या माझ्या प्रीतीची गाठ जुळू दे.
हा, जरा गाठी बांधण्यापूर्वी जरा विचार कर. हा,
तुझ्या माझ्या, तुझ्या माझ्या प्रीतीची गाठ जुळू दे.
त्यातले आम्ही नाही. तो मी नव्हे.
मला तुझ्या संसारी राजा, मला तुझ्या संसारी राजा, मला तुझ्या संसारी.
तो क्षण मात्र मला द्या.
माझा रे सजना, तुझी रे सजनी.
पडतो काय बाबा?
अहो, ऐका ना, एकदा एकदा.
ए, बाजूला बिरा.
माझा रे सजना, तू माझा रे सजना, तू माझा रे सजना, मी तुझी रे सजनी. तुझ्या माझ्या प्रीतीची गाठ जुळू दे. तुझ्या माझ्या, तुझ्या माझ्या, तुझ्या माझ्या प्रीतीची गाठ जुळू दे.
ए, नकोय तुझं बंधन मला. हे कदापि शक्य होणार नाहीये. सुलक्षणी अशा प्रकारची पत्नी माझ्या सानिध्यात आहे.
मला तुझ्या संसारी राजा, सौभाग्य दानाचा दरवाजा, सौभाग्य दानाचा, सौभाग्य दानाचा, सौभाग्य दानाचा दरवाजा, तुझ्या माझ्या प्रीतीचा उठतो ठसा.
पुन्हा
तुझ्या माझ्या प्रीतीचा,
चालतच नाहीये.
तुझ्या माझ्या प्रीतीचा, तुझ्या माझ्या प्रीतीचा उठतो ठसा. तुझ्या प्रीतीचा, शरीर लावू दे.
हो, बाजूला हो.
तुझ्या प्रीतीचा, तुझ्या प्रीतीचा, तुझ्या प्रीतीचा शरीर लावू दे. माझ्या प्रीतीचा मला तुझ्या संगातीला माझा रे सजना तुझी रे सजनी, माझा रे सजना, माझा रे सजना, माझा रे सजना तुझी रे सजनी, माझ्या प्रीतीचा माझा, तुझ्या माझ्या, तुझ्या माझ्या प्रीती वाट लावू दे मला तुझ्या. काय हो, काय हो, हो काय झालं? आत्ताच तर मगर मिठीत घेतला होता, दूर का लोटलं मला?
अडचण,
अगं बाई, आता आता कसं आता? अहो पण तुम्हीच तर आता काय, पण आता कशी आली?
मोठी अडचण.
अहो काय बोलताय तुम्ही? आता आता तर तुम्ही मला जवळ घेतला होता आणि त्वरित म्हणता की अडचण आली.
तिथंच तर घोटाळा झालाय, कारण माझं लग्न झालंय.
काय हो, लग्न तुमचं झालं?
लग्न झालं माझं.
सांगणार का ते तुम्ही? आता सांगताय लग्न झालं ते?
आतापर्यंत काय सांगत होतो, जवळ येऊ नको माझ्या म्हणून.
असं तुम्ही कधी बोलला?
असं बोललो म्हणजे
आता मला सांगा, हाती हात ठेवून तुम्ही मला जवळ घेतलं की नाही?
नाविलाज.
नाविलाज कसा होता तुमचा? नाविलाज कसा होता तुमचा?
जास्त बोलत राहू नकोस. हा, घोटाळा घातलास तू.
असू दे, आता झाला तो झाला, आता त्यात काय करणार? कसं आहे ना, आता तुम्ही लग्नाचं म्हणता, लग्न म्हणजे आता झालं ते झालं, चला विसरून चला.
कसं आहे? हो, विसरून काय? हा चालेल, मलाही चालेल.
होय ना?
एक लक्षात ठेव, इथं तुझ्या आणि माझ्या जे घडलं हे तू विसरून जा, मी येतो.
काय? हो हो, असं कसं म्हणता?
आता तूच म्हणालीस ना विसरून जा, मग कसं,
तसं नाही हो म्हणा, मी लग्नाचं म्हणते, मी लग्नाचं म्हणते, लग्न विसरून जा म्हणत नाही.
मग काय करावं?
तुमचं एक लग्न झालं ना, मला सांगा आपण दुसरं लग्न करूया.
हो छे, मी त्यातला नाही,
नाही हो, त्यातलं नाही कसे म्हणतात? मला सांगा, मला सांगा, तुमचा जन्म कुठल्या घराण्यात झाला?
मी क्षत्रिय झालाय, राजघराणा आमचं.
क्षत्रिय घराण्यात झाला. मग क्षत्रिय घराण्याच्या आणि राजघराण्याच्या नियमानुसार एखादा क्षत्रिय एकापेक्षा अनेक लग्न करू शकतो.
ते साऱ्यांबद्दल असेल, माझ्याबद्दल नाही.
हो, पण तुम्ही सुद्धा त्यातले आहात.
मी माझ्या पत्नी समवेत प्रामाणिक आहे.
अहो असं कसं म्हणता? सारच पुरुष पत्नीसोबत प्रामाणिक असतात, पण तरी सुद्धा आता दुसरं लग्न करून माझ्याशी प्रामाणिक राहा.
मग तरी सुद्धा काय
ओ पण का जमणार नाही?
जमणारच नाही ना ते. याला कारण आहे.
कशाला?
एक मी तुला प्रश्न ते सांगतोय.
काय अगं बाई, तारणी कशाला घाल ती माहित आहे मला.
ही तारिणी आणि हे म्यान, ही तारिणी आणि हे म्यान, एका म्यानात एका वेळी एकच तारिणी राहते.
हो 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 हो, दोन राहतात.
कशी काय?
मी सांगते दोन राहतात.
काही तोटांड सांगू नकोस.
हो मी सांगते दोन राहतात.
कशी काय ग?
कशी काय म्हणजे?
कशी काय?
एका वेळी एका ज्ञानातला दोन तरणी राहतात.
कशी काय?
पहिलीला काढून बाजूला ठेवा तर दुसरीला घुसवा, मग दोन्ही राहतात.
तुझ्या अगं जनाची नाही निदान मनाची तरी लाज बाळग.
आता तुम्हीच म्हणालात की एक,
माझी पत्नी कुणी आंधळी आहे, लंगडी आहे, बहिरी आहे, मुकी आहे, नाही ना?
अहो तुम्ही म्हणालात की एका मेहनात एकच राहते, आता दुसरी कशी राहणार? ती मी तुम्हाला पटवून दिली.
म्हणजे माझ्या संसारातून तिला बाहेर काढू?
आता ते बाहेर काढलात की तिसरी घातली की तिसरी राहते, चौथी घातली.
ए
एकाला एक बाहेर काढायचं आणि दुसरीला घुसवायचं.
नाही, आता समजलं. तुझे विचार म्हणजे चंचल आहे, त्यासाठी तुझं नाव ठेवलं असणार शांती.
नाही नाही, शांती
दिसत तसं नसतं म्हणून तर जग फसतंय.
नाही हो, तसं नाही. काय ना, मी एक उदाहरण तुम्हाला दिलं.
मग
आता मी तसं दिलं तसं मी वागेन वागेन असं वाटतं तुम्हाला? कसं आहे ना, चला.
ठीक आहे, ठीक आहे, तुमच्या मताप्रमाणे क्षणभर मी मान्य करेन.
हो हो, नाही मान्य करायलाच हवं तुम्हाला.
ए जास्त बोलू नकोस ग, मी मान्य करेन म्हणालो, करतो असं तर म्हणाला नाही ना.
मला मला थोडी अधिक बोलण्याची सवय आहे.
पण पण जर का तुमच्या समवेत माझं लग्न झालं झालं तर
झालं तर
माझ्या संसारात भांडणं होतील.
होणार नाही.
कशी काय?
कसं आहे, बरोबर आहे, संशय बरोबर आहे.
बोला ना मग.
आता एकापेक्षा दोन पत्न्या जर का घरात आल्या तर नात्यानं त्या सवती होतात, बरोबर आहे की?
होय,
आता सवती सवती आला की भांडण हे होणारच. पण कसं आहे ना, भांडण करायला गेली तर होणार.
म्हणजे
हो, भांडण करणारच नाही मी.
कशी काय?
वाटेल ते झालं तर मी समजावून घेणार तिला.
कुणाला?
आता ती मी घेईन, मी घेणार.
ती नाही, तिनं नाही घेतलं तर तू घेणार?
कसं आहे ना, आता ती तुमची प्रथम पत्नी म्हणजे पट्टराणी, बरोबर की नाही?
कशी काय? हो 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 हो, योग्य.
ती माझ्यापेक्षा मोठी. मग संसारात आल्यानंतर ती माझी मोठी ताई आणि मी तिची लहान माई, बरोबर की नाही?
वा वा, आत्ता पटलं मला.
बरोबर की नाही?
ती ताई, तू माई, म्हणून का केलीस ही घाई?
मी माई. अहो लग्नाची.
चल मग रंग उधळूया तुझ्या माझ्या स्वर्गाचा.
कुठं? होय.